नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
बाजीराव शांताराम हारक.
अच्छा, मोबाईल नंबर?
9822117287.
अच्छा, किती एकर तुम्ही ह्या बारटोक वांगे केलाय बरं?
2 एकर आहे.
अच्छा, शेतकरी बंधूंनो, बघू शकता, एकदम सुंदर असा फळ डेव्हलप केलेला आहे आणि माल बघा त्याचा. आणि शिवाय एक तोडा झालेला आहे. या प्लॉटला तुम्ही जे शेड्यूल दिलं होतं मी, ते शेड्यूल तुम्ही व्यवस्थित फवारलं आहे की नाही?
हो. हो, हो.
तुम्हाला काय रिझल्ट आले बरं?
जो करप्याचं प्रमाण होतं ते कमी झालं. फुलकळी सेटिंग एकदम व्यवस्थित झाली आणि मालाची क्वालिटी एकदम एक नंबर माल विकतो.
बरं, शेतकरी बंधूंनो, बघू शकता, क्वालिटी एकदम सुंदर आहे. चालेल, ओके. तुमचा अनमोल वेळ आमच्या मायक्रोफिल्ड कंपनी दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.